नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाचा मुद्दा. शेजारच्या पंजाब राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. पंजाब सरकारने जाहीर केलंय की नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी तब्बल पन्नास हजार रुपयाची मदत दिली जाणार आहे. म्हणजेच एका शेतकऱ्याच्या शेताला जितकं नुकसान त्याप्रमाणे थेट आर्थिक सहाय्य हे शेतकऱ्यांच्या हातात दिलं जाणार आहे. पण इथेच प्रश्न उभा राहतो, महाराष्ट्रात मात्र शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाई ही खूपच कमी आहे. कधी सात हजार, कधी आठ हजार, तर कधी दहा हजार, तर कधी कधी तर त्याहूनही कमी. शेतकरी बांधव दरवर्षी पावसाच्या अतिरेकीने, दुष्काळाने, पिकांच्या रोगराईने त्रस्त आहेत. पिकाखाली घालवलेली मेहनत, पैसे आणि श्रम एका क्षणात पाण्याखाली जातात, पण भरपाई मात्र एक तुटपुंजी. पंजाबमध्ये शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय घेतले जातात, पण महाराष्ट्रात फक्त आश्वासन दिली जातं. शेतकऱ्यांचा हक्काचा आवाज कुठे हरवतोय असा प्रश्न प्रत्येक शेतकरी आज विचारतो. पन्नास हजार मदत ही फक्त आकडा नाही, तर शेतकऱ्याला उभं राहण्याची एक ताकद आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनाही अशीच मदत हवी आहे, कारण शेतकरी हा केवळ पिकवणारा नाही, तर तो आपल्या अन्नदात्याचा पाया आहे. म्हणूनच सरकारने आता जागा होण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांच्या संकटाला केवळ बातम्यांतून दाखवण्यापेक्षा त्यांच्या हातात खऱ्या अर्थाने मदतीचा हात द्यायला हवा. पंजाबचा शेतकरी पन्नास हजार रुपयांची मदत घेऊन आत्मविश्वासाने उभा राहत असेल, तर महाराष्ट्राचा शेतकरी मात्र अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. प्रश्न असा आहे, महाराष्ट्र सरकारला आपल्या शेतकऱ्यांचा आवाज ऐकू येतोय का? आज आपण पाहत असाल तर देशात सर्वात जास्त मदत करणारं हे पंजाब हे पहिलं राज्य आहे. पंजाबच्या सरकारने एका एकराला वीस हजार रुपयाची मदत दिली आहे आणि हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत दिली आहे. तर महाराष्ट्र सरकारने हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयाची ही मदत दिली आहे. त्यासाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी ही निधी जारी केला आहे. तर पंजाबला केंद्र सरकारकडून मदत म्हणून सोळाशे कोटी दिले आहे. तर महाराष्ट्राला आतापर्यंत केंद्र सरकारकडून मदत मिळाली नाही. त्यामुळे पंजाब सरकार शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करत असेल तर महाराष्ट्राला सुद्धा पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यायला हवी. आपण जर पंजाब आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा विचार केला तर पंजाबमध्ये पाच लाख एकरावरच्या पिकाचं हे नुकसान झालं आहे, तर महाराष्ट्रात बहात्तर लाख एकरावरील पिकाचं नुकसान झालं आहे. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की पंजाबपेक्षा महाराष्ट्रात जास्त नुकसान झालं आहे. तर पंजाब सरकारने एक हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत दिली आहे. त्याशिवाय घराच्या नुकसानीसाठी चाळीस हजार रुपयाची मदत दिली आहे. तर पशुधनाच्या नुकसानीसाठी प्रति जनावर सदोतीस हजार पाचशे रुपये दिले आहे. तर अतिवृष्टीमध्ये मृत्यू पावलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला चार लाख रुपये मदत म्हणून दिली आहे. तर शेतकऱ्यांना उभं राहण्यासाठी दोन लाख क्विंटल गव्हाचं बी सुद्धा दिलेलं आहे. तर अशी मदत महाराष्ट्र सरकार महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला का देत नाही असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. शेतकऱ्यांचा आवाज हा फक्त त्याचा नाही तर संपूर्ण समाजाचा आहे.
कारण अन्नदाता उभा राहिला तरच देश उभा राहील. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. शेतकऱ्यांच्या वेदना प्रत्येकाच्या कानावर पोहोचायला हव्यात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही आमच्या Satyachi Sheti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Satyachi Sheti या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.